नमस्कार, मी Prashant Kadam. मित्रांनो, आज आपण एका विधानाची चर्चा करणार आहोत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून भ्रष्टाचार म्हटलं की केवळ विरोधक किंवा विरोधकांच्या जवळचे बिझनेसमॅन असा एक कुठंतरी ट्रेंड रूढ झालेला असताना अचानकपणे भाजपच्याच एका आमदारानं भाजपच्याच सरकारवरती भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे आणि तो आरोप थोडा थोडका नाहीये, तर तब्बल 40,000 कोटी रुपयांचा आरोप आहे. आरोप करणाऱ्यांनी काही राजकीय हेतून आरोप केलेही असतील, त्यांचं आणि येडीयुरप्पांचं काही पटत नाही म्हणून आरोप झाले असतील, पण या विधानाची चर्चा होणं मात्र आवश्यक आहे. कारण सध्या आपण बघतोय की ईडी आणि सीबीआय अगदी विरोधकांच्या छोट्या छोट्या व्यवहारांवरून सुद्धा धाडी टाकतात, त्यांची चौकशी होते. मग इतक्या मोठ्या आरोपाबद्दल ईडीचं लक्ष जाणार आहे की नाही, चौकशी यंत्रणांचं लक्ष जाणार आहे की नाही, हा प्रश्न आहे. आणि हा भ्रष्टाचाराचा आरोप जो आहे तो आहे कोरोनाच्या काळातला. त्यामुळं या सगळ्या संदर्भातली एक इंटरेस्टिंग माहिती किंवा ही घटना फक्त तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठीचा हा प्रयत्न आहे. कोण आहेत हे आमदार ज्यांनी हा आरोप केलेला आहे, तर ते आहेत basangauda patil यत्नाळ. कर्नाटकमधल्या विजापूरचे हे आमदार आहेत आणि त्यांनी काल माध्यमांशी बोलताना हा आरोप केला की मला पक्षामधून काढायचा जर आरोप केला तर मी 40,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार उघड करेन. आणि त्यांचा निशाणा जो आहे तो BS Yediyurappa, जे कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याकडे होता. येडियुरप्पांच्या काळामध्ये हा 40,000 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा basangauda patil यांचा आरोप आहे. आता दोघेही लिंगायत नेते आहेत, दोघांचं पक्षामध्ये पटत नाही, त्याला काही इतर राजकीय कंगोरे देखील असतील, पण या विधानामुळे जो भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे तो भाजपमध्ये सुद्धा कधीतरी लागू होतोय का याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. काय नेमका त्यांचा आरोप आहे? basangauda patil म्हणतायत, येडियुरप्पा सरकारच्या काळामध्ये कोरोनामध्ये महाघोटाळा झाला. 45 रुपयांच्या मास्कची किंमत त्या काळात कर्नाटक सरकारनं 485 रुपये लावली. बेंगलुरूमध्ये 10,000 बेडची व्यवस्था करण्यात आलेली होती आणि एका बेडचं भाडं सरकारनं दिवसाला 20,000 रुपये लावलेलं होतं, ज्याच्यामध्ये एका पेशंटचं केवळ बिल 10 लाख रुपयांपर्यंत काढलं जात होतं. सरकार कुणाचं होतं याचा फरक पडत नाही, चोर हा चोरच असतो आणि जर पक्षातून काढून टाकलं तर आपण 40,000 कोटी रुपयांचा हा भ्रष्टाचार उघड करू. पैसे लुटून कुणी कशा प्रॉपर्टी खरेदी केलेल्या आहेत हे मी जनतेला सांगेन, असं basangauda patil म्हणतायत. आणि एवढी जहाल टीका आपल्याच नेत्यांवरती, आपल्याच पक्षावरती करताना त्यांनी अजून एक विधान मात्र केलेलं आहे की देश सध्या वाचलेला आहे तो केवळ पंतप्रधान मोदींच्यामुळे.
म्हणजे पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वावरती मात्र त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. त्यामुळं आता आपण अपेक्षा करायला हरकत नाही की ज्या मोदींच्यावरती ते एवढा विश्वास दाखवतायत ते मोदी तरी किमान यांच्या वक्तव्याची दखल घेतायत का आणि त्यानिमित्तानं काही चौकशी जी आहे ती होतीये का? कर्नाटकमध्ये आता भाजपचं सरकार नाहीये, आता congress चं सरकार आहे. त्यामुळं जर चौकशी करायची असेल तर ती congress ला तिथल्या हालचाल करावी लागेल आणि या बाबतीमध्ये congress नं सुद्धा काही या भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप जो आहे तो basangauda patil करतायत. सिद्धरामय्यांनी या संदर्भात एक कमिटी नेमायला पाहिजे होती, पण ती कमिटी आक्रमकपणे काम करत नाहीये, हा देखील त्यांचा आरोप आहे. मुळामध्ये हा आकडा जो आहे तो खूप मोठा आहे, 40,000 कोटी रुपयांचा. म्हणजे विरोधकांच्या बाबतीत आपण बघितलं की थोड्या थोडक्या अमाऊंटचे सुद्धा व्यवहार असतील तर त्याच्याबद्दल अगदी बेधडकपणे कारवाया होताना दिसलेल्या आहेत. भ्रष्टाचार आपण खपवून घेणार नाही, ना खाऊंगा ना खाणे दूंगा हे जर पंतप्रधान मोदींचं ब्रीदवाक्य असेल तर कर्नाटकमध्ये ही अमाऊंट म्हणजे ही शेवटी जनतेची अमाऊंट आहे, जनतेच्या पैशातून आलेला हा सगळा पैसा आहे, कमाईतून आलेला, तर त्याच्या संदर्भात कुणी गैरव्यवहार केलेला असेल तर त्याची चौकशी जी आहे ती होणं आवश्यक आहे. आता basangauda patil कोण आहेत, त्यांची थोडी बॅकग्राऊंड लक्षात घेतली तर या आरोपांमध्ये नेमकं काय दडलेलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. कोण आहेत basangauda patil? भाजपच्या कर्नाटकमधले ते बिजापूरमधून आमदार आहेत. आधी ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सुद्धा कार्यरत होते. 1991ला ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. 2009ला तिकीट मिळालं नाही म्हणून JDS मध्ये सहभागी झालेले होते. 2013 मध्ये ते भाजपमध्ये परत आले. 2015 मध्ये त्यांना अपक्ष उमेदवारीचा अर्ज माघारी घेतला नाही म्हणून भाजपनं 6 वर्षांसाठी निलंबित केलेलं होतं. पण 2018 मध्येच ते परत आले आणि एक आक्रमक हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांची प्रतिमा आहे. आता हे basangauda patil आपल्या अशा वाचाळ विधानामुळे एरवी खूप चर्चेमध्ये असतात. म्हणजे धार्मिक विधानं सुद्धा त्यांनी खूप केलेली आहेत आणि एके प्रकारे म्हणजे हिंदुत्ववादी चेहरा जो आहे त्यांचा तो असल्यामुळं की काय भाजपनं त्यांना नंतर सुद्धा सोबत ठेवलेलं होतं. स्थानिक लेवलची सुद्धा काही गणित असतील कारण त्या मतदारसंघामध्ये त्यांचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. पण भाजपच्याच माजी मुख्यमंत्र्यावरती हा थेट आरोप करताना ते दिसत आहेत. कर्नाटकमध्ये येडियुरप्पांचे पुत्र विजयेंद्र हे आता भाजपनं प्रदेशाध्यक्ष बनवलेले आहेत. निवडणुकीच्या आधी हा बदल झालेला आहे आणि तिथले विरोधी पक्षनेते जे आहेत ते सुद्धा येडियुरप्पांच्याच गटाचे आहेत. त्यामुळं कुठंतरी या सगळ्या त्यांच्या विधानाला एक अंतर्गत गटबाजीचा सुद्धा म्हणजे त्याला अँगल असू शकेल. पण तरी सुद्धा एका भाजप नेत्यानं, भाजप मंत्री जो राहिलेला आहे याच्या आधी, त्यानं भाजप सरकारवरती केलेला हा आरोप आहे आणि 40,000 कोटी रुपयांचा आरोप आहे. आता खरं तर कालच congress नं भारत न्याय यात्रा जाहीर केली आणि त्याच्यानंतर ईडीनं हरियाणातल्या जमीन घोटाळ्यामध्ये PMLA केसमध्ये पहिल्यांदाच प्रियंका गांधी यांचं नाव आणलेलं आहे. जरी हे अक्युज्ड म्हणून नाव नसेल तरी सुद्धा या संपूर्ण लिंकमध्ये त्यांचं नाव प्रथमच आलेलं आहे. 2006चं 5 एकर जमिनी खरेदीचं हे प्रकरण आहे 17 वर्षांपूर्वीचं. त्याच्यामध्ये एका डीलरसोबत, म्हणजे ज्या डीलरसोबत रॉबर्ट वड्रा यांची डील झालेली होती तिथूनच हा सगळा व्यवहार झाल्यामुळं आणि शस्त्रास्त्र खरेदीमधला जो एक प्रमुख आरोपी आहे भंडारी म्हणून, त्याच्याशी निगडीत हे काहीतरी डील दिसतं आहे म्हणून चार्जशीटमध्ये प्रियंका गांधींचं नाव आलेलं आहे. याच्या आधी rahul gandhi, सोनिया गांधी यांची नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये चौकशी झालेली आहे, ईडीची सुद्धा चौकशी झालेली आहे. पतियाळा हाऊस कोर्टामध्ये सुद्धा त्यांना हजर व्हावं लागलेलं होतं. रॉबर्ट वड्रांची पण चौकशी झालेली होती आणि आता प्रियंका गांधी सुद्धा, म्हणजे पहिल्यांदाच त्यांच्यावरती ईडीच्या चार्जशीटमध्ये हे नाव आलेलं आहे. पुढे किती कारवाई होतीये, त्यांना अक्युज्ड म्हणून ईडी चार्जशीटमध्ये आणते का हे सुद्धा बघावं लागेल. पण एकीकडे विरोधकांच्या भ्रष्टाचाराबाबत इतकी कडक भूमिका असताना भाजपच्याच नेत्यांनी भाजपच्याच सरकारबद्दल जे आरोप केलेले आहेत त्या भ्रष्टाचाराच्याकडे मात्र मग दुर्लक्ष का होतंय किंवा किमान त्याची चौकशी तरी झाली पाहिजे की नाही, हा याच्यातला प्रश्न आहे आणि म्हणून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न होता. एरवी या सगळ्याच्या बातम्या म्हणजे भाजपमध्ये अंतर्गत कलह म्हणून मोठमोठ्यानं दाखवायला पाहिजे होत्या, पण त्या दाखवल्या जात नाहीयेत. congress मध्ये किंवा इतर विरोधी पक्षांमध्ये अशा घटना झाल्यानंतर त्याची खूप चवीनं चर्चा होते, पण सध्या या विधानाची मात्र तेवढी चर्चा जी आहे ती होताना दिसत नाहीये. शिवाय basangauda patil यांना हा पण प्रश्न विचारला पाहिजे की जर त्यांना असं वाटतंय की हा जनतेचा पैसा लुटला गेलेला आहे तर मग ते पक्षातून काढण्याची वाट का बघतायत? पक्षात राहिले तर ह्या भ्रष्टाचाराबद्दल ते काहीच बोलत राहणार नाहीयेत का? आणि जर पक्षातून काढलं तरच मग ते चौकशी व्हावी किंवा त्याच्या संदर्भातले डिटेल देणार का? हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. basangauda patil हे किती वाचाळ आहेत किंवा त्यांच्या विधानामध्ये खरंच किती तथ्य आहे हा भाग सगळा वेगळा, पण या विधानामुळं किमान त्या सगळ्याची चर्चा होणं आणि ती चर्चा का होत नाहीये हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता. विचार करा तुम्ही पण की अशा पद्धतीनं पहिल्यांदाच कुणी जरी भाजपचा नेता भाजपच्याच नेत्यांना इशारा देतोय, याच्या पाठीमागं नेमकं काय दडलेलं असावं? तुम्हाला काय वाटतंय, तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.